नमस्कार प्रेक्षकांनो, आमचे एपिसोड कसे वाटतात? 100% आवडतच असतील. चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर 100% सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की एपिसोड तुम्हाला वाटतात कसे. धन्यवाद.
सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, टंग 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 टंग, ये दिल बेकरार करके.
वा, छान हा छोटा हत्ती. मस्त स्वरयंत्र भारी आहे तुझं.
कुठं असत रे ते?
अरे, तुझ्या नारड्यात.
तुझ्या आईला, म्हणजे माझा आवाज चांगला आहे म्हण की सरळ.
हा.
चालतंय. अरे काय झालं, मस्त पाऊस पडला, मूड फ्रेश झाला म्हणून गाणं म्हणत बसलो होतो इथं.
हम्म. हा, भारी गाणं.
पण तू कसा काय इकडं?
अरे तुझ्याकडे महत्वाचं काम आहे ना म्हणून आलो.
महत्वाचं काय?
हा. हे बघ, ह्या पिशवीमध्ये आहे ड्रेस.
हा
माझ्या मिळवणीसाठी गिफ्ट आणलं मी प्रेमाचं.
हा.
हे गिफ्ट आहे ना तुला माझ्या मिळवणीपर्यंत पोहोचवायचं.
अरे पण तू तिच्यासाठी गिफ्ट आणलं एवढं प्रेमाने, तर तूच देऊन टाक ना.
अरे छोटा हत्ती, मी जर हे गिफ्ट घरी घेऊन गेलो तर माझी बायको मला लगेच साडी मागायची नाही का? एक तर माझ्याकडे पैसे नाहीयेत, मी कसा तरी ते ड्रेस आणलाय मिळवणीला गिफ्ट म्हणून. मग जर बायकोला कळालं तर ती साडी मागेल ना मला.
पण समज golu dada, हे गिफ्ट मी तुझ्या मेहुणीला दिलं आणि ती घरी घेऊन गेली, तर तुझ्या बायकोला असं तसं कळणारच आहे ना.
हा. अरे छोटा हत्ती, मग तू माझ्या मेवणीला सांग ना की बायकोनी जर विचारलं ना तर म्हणावा छोटा हत्तीने गिफ्ट दिले रक्षाबंधनचं.
हा, अरे पण रक्षाबंधन तर होऊन गेलं ना आताच,
ऍडव्हान्स मध्ये.
म्हणजे पुढल्या वर्षीच. चालतंय चालतंय. आणि काय निरोप द्यायचंय का अजून?
हा सांग की दाजीने प्रेमाने दिले म्हणून, प्रेमाचं गिफ्ट आहे. चालतंय, देशील ना मग? हा.
चालतंय, तिला देतो आणि तिला सांगतो गोळू दादानी तुझ्यासाठी दिलंय प्रेमाची भेट.
हा. आणि हे बघ, आणि आता मी घरी जातो आणि तिला आहे ना तुझ्याकडे पाठवून देतो, तिला दे बर का.
हा हा, गोळू दादाकडनं प्रेमाची भेट.
येऊ का मग? कुठे आहे तुझी बहीण, कुठे?
असेल ना आतमध्ये.
बरं ऐक, तुझ्यासाठी ना एक मस्त गिफ्ट आणलंय.
माझ्यासाठी गिफ्ट कुठे कुठे द्या.
अरे, इथं नाही, ते आपल्या गावाच्या तिथलचा लिंबाचा खालचा कट्टा आहे ना, तिथं छोटा हत्ती बसलेला आहे. छोटा हत्ती जवळ गिफ्ट ठेवलेलं आहे, त्याच्याकडे जा आणि घे.
जाते जाते, आत्ताच जाते लगेच.
जा लवकर.
प्यार का तो पातेरा बना है जीवन मेरा, प्यार का तो पातेरा. आली तू, हे घे. आणि तुझ्या बहिणीने जर विचारलं हे कुणी दिलंय तर तिला सांगायचं छोटा हत्तीकडनं रक्षाबंधनचं गिफ्ट मिळालंय मला. हा, पण हे खरं कुणी दिलंय माहितीये का? तुझ्या दाजीनं. प्रेमाचं गिफ्ट. जिने को और के
प्रेमाचं गिफ्ट छोटा ते तू हिला दिलं. आई शपथ, काळीच फाटलं माझं काळीच. अगं काय बघितलं याच्यात तू? ते माझ्यात नाही, याच्यावर प्रेम केलं तू. एवढा मी झूर झूर झुरलो तुझ्यासाठी, काय उपयोग झाला नाही. छोटा हत्ती अख्ख्या गावात बोंब उठितो, तुला सुट्टीच नाही आज. सगळ्या गावात जाऊन सांगणार की गोळ्याची मिळून छोटा हत्ती पटावली म्हणून.
अहो तसं काही नाहीये. अहो तुम्ही सांगा ना त्यांना.
जाऊ दे ते येडे.
ठीक आहे, जाते मी.
प्रेमाचं गिफ्ट. जिने को और क्या चाहिए.
ओके, हा निवांत झाला आता.
हा, आता दिवसभर काय ताणच नाही ना आपल्याला.
हा, ताण नाही आता.
अरे अरे भाऊ, इकडे काय करताय तुम्ही?
गुरांना खायला टाकीत होता ना, काय करीत होता?
तुम्ही गुराला खायला टाका. अरे ते तुमचा नेता, त्याने गुरुदाराची मिळून पटवली आणि तिला गिफ्ट दिले प्रियामाचं.
कोणी? छोटा हत्ती नाही?
आ अरे मी या माझ्या डोळ्याने बघितलंय आणि कानाने ऐकलंय.
ए, आम्हाला नाही विश्वास बाबा.
अहं.
हा.
तुम्हाला विश्वास आहे ना?
हा.
नाही.
बरं, त्या दिवशी सरपंच माझं स्थळ घेऊन गेलत, तुमचं स्थळ कोण नेलत?
छोटा हत्ती.
छोटा तिने काय सांगितलं तिथं तुमच्याबद्दल?
ओके, मला बेवडा म्हणला होता.
काय? मला तर म्हणला होता लय कर्ज आहे याच्यावरती.
हं.
तुमच्याविषयी वाईट सांगितलं आणि स्वतःच कौतुक करत बसला, कारण त्याला तिथं त्याचा आकडा टाकायचा होता.
आयला
आयला, अशी शाळा केली काय?
बघितलं का, तुमच्याविषयी त्याने वाईट सांगितलं कारण त्याचा तिथं आकडा टाकाय भेटेल म्हणून.
आयला,
करण दादा, आता काय करावं लागेल रे?
आता एकच उपाय, मांदा वहिनी.
चला ना मग, चला चला चला.
चला मग.
भारी बर का पण ड्रेस.
आवडला ना?
भारी आहे, भारी भारी आहे दाजी.
हा, मला तर कलर लय आवडला.
मांदा वहिनी, आमच्या तिघांचं हृदय तुटलं हो.
ए यार, काय झालं तुम्हाला? का रडताय?
अहो त्यो दुहेरी हाडाचा छोटा हत्ती, त्याने गिफ्ट दिलंय प्रेमाचं तुमच्या बहिणीला.
हा. ए अहो करण भाऊजी, प्रेमाचं गिफ्ट नाही ते, छोटा हत्तीनी रक्षाबंधनचं गिफ्ट दिलंय.
अहो वहिनी, तसं काही नाही, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलंय राव, प्रेमाचं गिफ्ट आहे ते राव.
अहो काय बोलताय भाऊजी, तसं काय नाहीये. हो की नाही ग? हो.
ए पांड्या, चांगला का राव?
अगं मंदा, अगं रक्षाबंधन झालंय कधी? हा, तुझी बहीण गावात आली कधी? गिफ्ट दिलंय कधी?
आम्हाला शंका आहे तिघांना पण.
हा.
अरे ठीक आहे ना, काय झालं तेव्हा मग एवढं काय बिघडलं गिफ्ट दिलं म्हणून?
हो,
तुम्ही काय एवढं डोक्यावर डोंगर घेताय फार?
पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. हे म्हणतात ते की रक्षाबंधन झाले कधी, आता पुढचं रक्षाबंधन कधी येणार आहे?
काय
मध्येच काय गिफ्ट दिला असेल बाबा रक्षाबंधनचं.
अगं बायको, शेवटी काही जरी झालं तर रक्षाबंधनच गिफ्ट दिलंय ना.
करण्या, तीच गिफ्ट आहे का रे ती?
हा तीच गिफ्ट आहे, तेच.
ती गिफ्ट आहे बाय, बघू.
हा. ये बघ, ये बघ.
अयो
अयो बघा.
अय धन्नो, कोणी दिलंय गिफ्ट तुला? काय विचारते मी?
छोट्या हत्तीनेच दिले रक्षाबंधनचं.
अयो छोटा हत्ती दिलाय बघा, कबूल झाली ती. हे रक्षाबंधनचं गिफ्ट नाही, प्रेमाचे गिफ्ट आहे, मला माहिती आहे.
ओ भाऊजी थांबा, कालवा करू नका आणि उगा माझ्या बहिणीवर काहीतरी बोलू नका, आळ घेऊ नका. मी काय म्हणते,
मग तुम्ही छोटा हत्तीला विचारायला चला आताच्या आता.
हा तेच म्हणत होते मी. ओ चला छोटा हत्तीकडे जाऊन त्याला परस्पर विचारू काय काय नाही ते समोरासमोर.
अगं ताई, मी सांगते ना, रक्षाबंधनचं गिफ्ट आहे, छोट्या हत्तीने दिलंय मला.
हा आणि ए अगं बायको, लोकांच्या समाधानासाठी जायचं का आपला विषय तिकडे घेऊन?
अगं पण चार लोक काय म्हणायला लागलेत, बरं वाटतं का? निदान त्यांच्या समाधानासाठी तरी चला. नको नको, चार गावात बदनामी होईल माझ्या बहिणीची.
अगं हे बघ, अगं बायको, काय गरज नाही छोटा तिकडे जायची, नका जायला त्याच्याकडे, कशाला उगत.
golu दादा, दुहेरी हाडात छोटा हत्ती तुम्हाला साडू करून घ्यायचे का?
तुम्ही गप्प बसाव.
अरे नाही करण्या, तू शांत बस.
मग चला माझ्या बरोबर, मला साडू करून घ्या.
करण्या तू ऐक जरा.
चल ग.
golu dada, तुमचा साडू मीच होणार आणि दुसरं कुणाला होऊन पण येणार नाही.
नाही
मी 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 मी
अरे करण्या,
अरे तुम्ही पण होणार, चला तुम्ही.
अरे तुम्ही यार करण्या ऐक ना.
ए यार, सगळे गावकरी मिळून एकत्र कुठं चालले?
तुम्ही काय बसा.
काय झाले नेमकं?
सरपंच, अजिबात या आयुष्यात पडत नाही तुम्ही, कळलं का? तुम्हाला माझं लग्न जुळवता आले का नाही ना? अजिबात डोकं चालवत नाही, जावा तुम्ही इथून.
अरे पण काय झालं ते तर सांगा नाही.
हे बघा सरपंच, या मॅटर मध्ये तुम्ही अजिबात पडायचं नाही. करण्याचा हा पर्सनल मॅटर आहे.
ए, माझा एकट्याचा, आपल्या तिघांचा आहे.
अरे हा खरा आम्हा चार चौघाचा मॅटर आहे हे.
अरे पण तुमचा काही मॅटर असू द्या, मी मिटवितो ना.
अजिबात नका मिटू, जावा तुम्ही इथून, चला ना.
चला.
मांदा.
सरपंच, काय मॅटर ना ते तुम्हाला नंतर सांगते मी. आता आधी मॅटर मिटून येते बघा, सांगते नंतर.
बर ठीक आहे, चालेल.
तुम्हाला मी सगळं खरं खरं सांगतो. आधी याचं तोंड बंद करा.
दाबलं.
हे ओरडत होते. आणि हा दुसरी गोष्ट, ह्या दोघांची पण तोंड बंद करा.
आमची का?
ए करा तुझं पण सांगा.
मी आहे ना हे एकदम खरं सांगणार आहे बर का.
हा
नाही खोटं सांगितलं तरी चालेल छोटा.
ओ काय बोलताय छोटा हत्ती, जे खरं असेल ना ते सांगतो.
हे गिफ्ट आहे ना मी नाही दिलेलं मेहुणीला, गोळ्याने दिलेलं आहे तिला.
मग
अयो
तोंड दाब, तोंड दाब, तोंड दाब त्याचं.
दाबलं दाबलं.
वर
वर घे.
ओ काय म्हणतोय, का असं केलं तुम्ही?
अगं बायको.
सांगतो मी. आणि काय लपून ठेवायचंय त्यात? हे बघ काय झालं म्हणता, गोळ्याने आणलं होतं मेवणीसाठी गिफ्ट, पण त्याच्याकडे होते पैसे कमी.
हा.
आता तुझ्या समोर जर ते गिफ्ट तिला दिलं तर तुला काय देणार ना, म्हणून त्यांनी काय केलं, तुला राग यायला नको म्हणून माझ्याकडे आला आणि म्हणला की हे गिफ्ट तुझ्याकडनं तिला दे.
अच्छा, म्हणून तू तिला गिफ्ट दिलं होय.
हा.
काय तुम्ही सांगायचं ना मला. अहो स्वतःच्याच मेवणीला गिफ्ट देताय, माझी बहीण आहे ती, मला चांगलंच वाटणार तुम्ही तिला गिफ्ट दिलं म्हणजे. आणि तुम्हाला काय वाटलं लगेच मी तुम्हाला साडी मागन नाही तर दुसरं काहीतरी गिफ्ट मागन का? अहो, अशातच तुम्ही मला साडी घेतली नसती मागितली मी तुम्हाला. काहीतरीच करता.
खरंच होय बायको?
हा मग.
बायको, हे गिफ्ट घेऊन तुम्ही जा घरी.
हा बर चालते.
हा मिळून तू पण जा.
चल.
ओके राज.
करण्या, माझा प्लॅन फेल केला काय तू? तुझ्यात
आणि माझा बोबाटा उठवला काय गावात? थांब थांब थांब.
करण्या थांब, तुला सोडितच नाही आता, थांब करण्या.
अरे पहिला पकडत खरं त्याला,
अरे पकड, थांब ना, हाती तर लागू दे. ए करण्या थांब,
पकड पकड पकड
करण्या थांब,
सरपंच वाचवा मला,
पकड.
ए यार,
मला वाचवा राव.
करण्या थांब तू थांब.
ए ए यार थांबा,
बांबू टाक बांबू.
अरे थांबा, मला कळतं का काय चाललंय तुमचं?
सरपंच मला वाचवा.
तुला वाचवा, मी वाचवा.
हा.
तू तर जास्त शहाणा आहे. मागाशी काय म्हणला, अजिबात माझ्या मॅटर मध्ये पडायचं नाही, हा माझा पर्सनल मॅटर आहे, निघा तुम्ही. आता तुझा पर्सनल मॅटर आहे, तुझं तू बघून घे. छोटा हत्ती बघ रे बाबा काय करायचं.
सरपंच असले कसले हो तुम्ही, वाचवाय सोडून त्यांच्या हातात येताय मला.
मी असाच आहे, मगाशी तुला सांगितलं होतं मी चांगलं प्रेमाने. छोटा हत्ती हा.
ए, ए, नाही. ए, ए, सोडा.
करण्या
सरपंच सोडा राव.
गोळ्या सर, गोळ्या सर, ठोका टाकून त्याला जोरात.
ए, सोडा राव.
टाक, टाक. अरे.